नमस्कार, मी पूजा, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त हा व्हिडिओ बनवलेला आहे. मकर संक्रांत कधी आहे, कशावर आली आहे आणि मकर संक्रांतीला काय करू नये काय नाही ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावी आणि कोणती कामे करणं गरजेचं आहे. संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र व नाव दान काय द्यावे आणि संक्रांत काळात अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हणतात.
म्हणजेच सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तराचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिने सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणेच मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीचे पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे, पायास भक्षण करत आहे, जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे.
आता संक्रांतीचे फळ काय ते आपण पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेस सुप्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात तर दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तर परवा काला द्यायचे दानवे, भांडे गायला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांत देवीने दुसऱ्या दिवशी कि किंक्रांतीला किकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस कधी दिन म्हणून दाखवला आहे तर मकर जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो.
संक्रांती.
मग ते तुम्ही यथाशक्तीनुसार कोणत्याही वस्तू दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान येथे शक्ती आपल्यालाही दान द्यायचे आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो तर ती जी आपण सुगड पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळात कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सर्व पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे. म्हणजे काय, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी द्यायचे आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल होल टाकायचा आहे. हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचे आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते व उत्तम तेजाची प्राप्ती होते. आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा आणि त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. जर पवित्र नद्यामध्ये देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरी चालू शकतं. या दिवशी नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता पाहूया की संक्रांतीच्या काळात आपल्याला काय कामे अर्ज करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. मकर संक्रांतीचा अजून एक भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करायला ही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात किंवा बोडके म्हणतात किंवा खण म्हणतात. अशी ही घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजे घरातल्या एका सुवासिनीनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरातील जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत. त्या सोहळ्यामध्ये असा ओसा भ ओसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असा एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवशी शेतामध्ये जी पिकं अस असलेली असतात ती आपल्याला या सुगडमध्ये भरायची आहे.
त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीचे कणीस घालतं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ सुगडमध्ये भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे वाणाचा समावेश होतो, आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओसा सुगडमध्ये भरून त्याची पूजा केल्याने हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगणवार म्हणून दिलं जातं किंवा मग त्याला जो ओसा आहे तर हा असाच त्याच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्याला खरं वाण म्हणतात. महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया या दिवशी वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथ रथ सप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीच्या काळात काळा रंग घालणं खूप शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते, तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर आली संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीयेत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणती साडी घालायची नाही. थोडक्यात तर दिवशी या दिवशी हा आपल्याला पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी देखील सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू